नमस्कार, मी चेतन बोराडे जनता न्यूजमध्ये आपल्या सर्वांसमोर आत्ता घेऊन येत आहे जुन्नर नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. निवडणुकीचे बिगुल वाजलं होतं, प्रभाग रचनाही झाल्या आहेत, मतदार याद्यांमध्येही बरेचसे घोळ असताना मतदार याद्या परत फायनल पण झालेल्या आहेत. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. पण यामध्ये एक लय मोठी त्रूट दिसून येत आहे की जी दुबार नावं होती त्या दुबार नावांची जेव्हा चौकशी केली जाते तेव्हा त्या मतदारांना न भेटता काही तिरहित इसम त्यांच्या नावाचे त्यांना मनसोक्त प्रभाग असलेले अशा ठिकाणी त्यांच्या नावाने अर्ज केले जात आहेत. यातच प्रभाग क्रमांक तीन मध्ये अशी एक घटना घडली की एक मयत मतदार जवळपास दोन हजार अठरा साली मयत झालेला व्यक्ती त्याच्या नावाने की त्याचं नाव मतदार यादी तीन मध्ये समाविष्ट करावे यासाठी जुन्नर नगरपालिकेत अर्ज आलेला आहे. हा अर्ज आल्यानंतर त्याच्या घरच्यांना जेव्हा हे कळालं की बाबा हा मयत व्यक्तीचा अर्ज आलेला आहे, तेव्हा त्याची नातू हे जनता न्यूजशी संपर्क साधून सांगितलं की जर का आमचे बाबा जिवंत असतील तर कृपया आमची त्यांना त्यांच्याशी भेट करून द्या, आम्हाला त्यांच्याशी बोलायचंय, आम्हाला इतके वर्ष ते कुठे होते ते पाहायचंय आणि जर का ते मतदानाला येणार असतील तर आम्हालाही त्यांच्याशी काहीतरी गप्पा गोष्टी करण्याचा वेळ मिळावा. दोन हजार अठरा साली झालेल्या मयत व्यक्तीचा अर्ज जर का आत्ता दोन हजार पंचवीस मध्ये येतोय म्हणल्यावर तो उमेदवार किंवा ज्यांनी अर्ज केलेले ते कितपत खोट्या पद प्रवृत्तीने इथं चालतायत की बाबा ज्यांना आधीच अशा फसव्या आणि लबाड्या करून नगरपालिकेत नगरसेवक म्हणून जायचे तर चुकून तेच व्यक्ती जर का नगरसेवक झाले तर नगरपालिकेचं काय होईल? आणि जर ते बाबा चुकून जिवंत असतील आणि त्याच्या घरच्यांना वाटत असेल मयत असतील तरी त्यांची भेट घालून दिली पाहिजे. हे पुण्याचं काम राहील. जसं बजरंगी भाईजानमध्ये सलमान खानने मुन्नीला नेण्यासाठी, मुन्नीला तिच्या घरच्यांना मिळवण्यासाठी पाकिस्तानला गेला होता, तसंच आता आपल्या अख्ख्या जुन्नरवासियांनी ह्या मयत व्यक्ती वसंत नारायण फुलपगार यांना त्यांच्या नातवाची म्हणजे विकी बनसोडे यांच्याशी भेट घालून देण्यासाठी पूर्ण जुन्नर शहराने प्रयत्न केला पाहिजे व ज्यांनी त्यांच्या नावाने अर्ज केलेला आहे किंवा त्यांच्या खोट्या सह्या वापरून की मयत व्यक्तीचं नाव तीन नंबरमध्ये ठेवलेलं आहे त्यांनी तरी किमान या व्यक्तीला भेटून विकीला नातवाची आबो आजोबाची सांगड घालून दिली पाहिजे. तरी कोणाला जर का वसंत नारायण फुलपगार हा व्यक्ती परिचयाचा असेल किंवा भेटत असेल आत्ता तर त्यांनी विकी बनसोडे किंवा जनता न्यूजशी संपर्क साधून त्या व्यक्तीला त्याच्या घरच्यांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे.
तरी असे पराक्रम करणाऱ्यांना आमच्या पुढील निवडणुकीसाठी शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात असे बोगस आणि लबाडांची आम्ही शंभर टक्के नावं जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. JANTA NEWS JUNNER.